बाबा, आपण 14 ऑगस्टला पार्टिशनची आठवण का काढतो? हे पार्टिशन नक्की काय आहे?
बाळा, या देशाला स्वातंत्र्याची खूप मोठी किंमत चुकवावी लागली आहे. पार्टिशन हे त्यापैकीच एक आहे. या दुर्घटनेमध्ये ज्यांना ज्यांना आपला जीव गमवावा लागला त्यांना श्रद्धांजली म्हणून 14 ऑगस्टला आपण विभाजन विभीषिका दिवस पाळतो.
विभाजन विभीषिका स्मृति दिवस आने वाली पीढ़ियों को भी याद दिलाएंगे कि कितनी बड़ी कीमत चुकाकर हमें स्वतंत्रता मिली है। वो उस दर्द, उस तकलीफ को समझ सकेंगे जो विभाजन के समय करोड़ों भारतीयों ने सही थी।